नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंदाची बातमी. आता या राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ, पहा किती वाढणार पगार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दिवाळीपूर्वीच मोदी सरकारने देशातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना गिफ्ट दिले होते. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागल्यामुळे महागाई भत्ता वाढीचा निर्णय लांबल्यावर पडला होता. आता आचारसंहितेत शिथिलता आल्यानंतर सरकारने खालील संवर्गातील कर्मचाऱ्यांचा मागवा त्यात वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर पाहूया सविस्तर बातमी. संचालक, केंद्रीय वित्त व व्यय विभाग, केंद्र सरकार, नवी दिल्ली यांनी क्रमांक 1/5/2024 EIIB दिनांक 21/10/2024ची प्रत महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील न्यायिक अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसह अग्रेषित करण्यात आले आहे. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1/7/2024 पासून लागू करण्यात आलेली 3%, 50% ते 53% महागाई भत्त्यातील वाढ व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना दिनांक 1/7/2024 पासून 53% दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. सदर महागाई भत्त्याच्या वाढीची रक्कम रोखीने अदा करण्यात येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना कधी मिळणार डीए वाढ? केंद्रीय मंत्रिमंडळाने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय घेतला असला तरी केंद्राकडून ग्रीन सिग्नल मिळताच देशातील सर्व राज्यांमध्येही डीए वाढीची घोषणा केली जाते. महाराष्ट्रात लवकरच नवीन सरकार स्थापन होऊन महागाई भत्ता वाढी संदर्भातला निर्णय नियम निर्गमित होणार आहेत. त्यासोबतच 4 महिन्याचा महागाई भत्ता फरक सुद्धा मिळणार आहे. धन्यवाद.